घर बसल्या व्यवसाय शोधताय का? तर हो बरं का, थांबा, आपल्या चॅनलवरती आता नवी स्कीम चालू केलेली आहे. ती काय बरं तुम्ही म्हणाल? अहो थांबा, सांगते तुम्हाला, घाई करू नका. अहो आपल्याला डिजिटल मार्केटिंग आपण चालू केलेलं आहे ना, त्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे. म्हणूनच मी तुम्हाला थोडक्यात सांगते मित्रांनो. नमस्कार, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि आजचा व्हिडिओ आहे की आपण घर बसल्या काम करू शकतो, पार्ट टाईम काम करून आपण आपला व्यवसाय कसा वाढवायचा हे आपण स्वतः विचार केला पाहिजे. जोपर्यंत आपण विचार करत नाही, आपण पुढे पाऊल टाकत नाही, तोपर्यंत आपण भविष्यामध्ये कधीच सुधरू शकत नाही. म्हणूनच आपण काय केलं पाहिजे, तर आपण कुठलंही काम करायचं म्हटलं तर मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की भांडवल खूप महत्त्वाचं असतं, लोगो महत्त्वाचा असतो, व्हिडिओ महत्त्वाचा असतो, बॅनर महत्त्वाचे असते. अशा पद्धतीने एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्या व्यवसायासाठी महत्त्वाच्या असतात. पण त्याच्यासाठी आपलं मार्केटिंग हा एक महत्त्वाचा पाया आहे, तो म्हणजे सोशल मीडिया आणि डिजिटल मार्केटिंग. अगदी घर बसल्या तुम्ही अगदी कुठलाही, मी असं म्हणत नाही की तुमचा स्टुडिओ असावा, तुमचं ऑफिस असावं, तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्या घरामध्ये एक टेबल खुर्ची टाकली ना की तुमचं आयुष्य बदलून जायला काहीच वेळ लागणार नाही. तर ते फक्त आणि फक्त आपल्या डिजिटलच्या माध्यमातून. मग पटतंय की नाही तुम्हाला? नसेल पटतं तर काहीच हरकत नाही, पण पटत असेल तर तुम्ही सोशल मीडियावरती येऊन डिजिटल मार्केटिंग कोर्स आपल्याकडे जॉईनिंग करा आणि स्वतःचा बिझनेस वाढवायला तुम्ही विसरू नका. जर तुम्ही स्वतःचा बिझनेस वाढवत असेल, लोकांपर्यंत घेऊन जात असेल, तर आयुष्यामध्ये कधीच आपल्याला गाढव बनून वजं व्हायची गरज पडणार नाही. आपण आपलं आयुष्य एक चांगल्या लेवलला घेऊन जाऊ, एक चांगली क्वालिटी निर्माण करू आणि एक चांगला बेस निर्माण करू, चांगला पाया निर्माण करू, चांगला पाठ निर्माण करू आणि स्वतःला कुठे ना कुठेतरी आपल्या बिझनेसमध्ये, आपला बिझनेस वाढवण्यामध्ये नंबर वन क्वालिटीच्या स्थानावरती घेऊन जाऊ. ते फक्त तुम्ही डिजिटलच्या माध्यमातून घेऊन जाऊ शकता. जर तुमच्याकडे डिजिटल पॉवर असेल तर तुम्ही काहीही करू शकता, कुठलाही व्यवसाय करू शकता. पण जर डिजिटल पॉवर नसेल आणि दुसऱ्यांवरती अवलंबून राहायचं म्हटलं तर आपलं आयुष्य खोटंच असणार आहे. आणि जर आपल्याला अगदी खणखणीत नाण्याप्रमाणे जर आपलं आयुष्य अगदी टणटणीत जगायचं म्हटलं तर त्याच्यासाठी आपल्याला पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आणि पैसा कमावण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी बिझनेस करावा लागतो. मला कधीच नोकरी करणं हे कधीच मला आवडत नाही, कारण कसं नोकरीमध्ये मर्यादित पैसे असतात आणि व्यवसायामध्ये अमर्यादित पैसे असतात. मग तुम्हाला काय आवडेल, नोकरी आवडेल की अमर्यादित आवडेल? कोणाचा गुलाम बनून आव राहायला आवडेल की न गुलाम बनता आपलं आयुष्य जगण्यासारखं ते तुम्हाला आवडेल. तर मग मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला नेमकं काय आवडेल ते. तर अशाच पद्धतीने तुम्हाला लोकांपर्यंत जायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, स्वतःचं मार्केटिंग करायचं आहे, स्वतःचं प्रमोशन करायचं आहे आणि एक चांगला ब्रँड आपल्याला बनवायचा आहे. तो म्हणजे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकतो. म्हणूनच मित्रांनो, वेळोवेळी सांग सांगत असते की तुम्हाला video editing, graphic designing, digital marketing हे सगळे कोर्स जर जॉईनिंग करायचे असेल तर डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.